तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी शहरात हरी नगर येथे गॅस गळतीमुळे आग, लाखाचे नुकसान. निपाणी शहराबाहेरील नागरी वस्तीत असलेल्या हरी नगर येथील शिवाजी दशरथ लाड यांच्या घरी गॅस गळती होऊन भडका उडाल्याने सुमारे लाखाचे नुकसान झाले. सुदैवाने या घटनेत जीवितहानी टळली. ही घटना रविवारी सकाळी घडली. शिवाजी लाड यांच्या घरी विवाहाचा कार्यक्रम आहे. दरम्यान लाड कुटुंबियांनी गेल्या 4 दिवसापूर्वी लग्न कार्यासाठी कपडे, भांडी व इतर साहित्य खरेदी केलं होतं. दरम्यान घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन अग्निशामक दलाला पाचारण केलं. या घटनेत लाड यांनी लग्न कार्यासाठी खरेदी केलेली कपडे व इतर साहित्य जळाल्याने सुमारे लाखाचे नुकसान झाले आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.